झाली तयारी?
हाय, हॅलो, नमस्ते. तर चला गावाला. तर फायनली मी रेडी झाले आणि तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये तर ह्या गोष्टी बघितल्याच असतील. फायनली रेडी झाले आणि बॅग भरून चालवलंय सगळं काय बाय, आणि बांगड्या पण चालवल्यात ज्या की राहिल्या त्या माझ्याकडून विसरून, कारण साडी नेसणार तिथं तर बांगड्या पण घालायलाच लागणार आहेत. तर चला, शंभुडी पण रेडी आहे, मी पण रेडी आहे. तर आता आम्ही चाललोय आणि हा वाला
मी पण रेडी आहे.
माझा लुक कसा वाटतं ते नक्की सांगा. तर आता कसं जातोय, कुठं जातोय, म्हणजे एका इव्हेंटला जाणार आहोत आम्ही आणि तिथून पुढे गावाला जाणार आहोत.
नाही चांगलं वाटत.
तर हे मी सगळं आधी क्लिअर केले, पण परत एकदा करते. तर तो इव्हेंटला येणार आहेत मकरंद अनासपुरे, तर त्यांना पण भेटायचे. बघूयात आता त्यांची भेट कितपत होती, कशी होती, लांबून का जवळून. ते खूप सारा क्राऊड असणार आहे तेवढं तर माहिती आहे.
मम्मी जाऊन द्या ना.
हो बाबू, 2च मिनिटं, मम्मा बोलते ना काहीतरी. तर त्यासाठी पुढे असंच कंटिन्यू बघा. आणि आमचा इव्हेंट आहे 5 ते रात्री 9 पर्यंत आणि 9 नंतर आम्हाला पुणे टू महाबळेश्वरचा प्रवास करायचा आहे. ते कसं होतंय आणि घरी गेल्यानंतर घरच्यांची रिॲक्शन काय असेल, घरचे झोपतायत का जागे राहतायत, काय करतायत, हे सगळं बघण्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघा. चला. गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
तुझं काय असं तोंडावर 12 वाजलेत, कारण झोपलेला शंभू तर त्याला झोपेतनं चालवलंय.
अरे बघालून तरी ना.
तर अरे हो रे, घालते बाबा, घालती घालती घालती. चला फायनली निघालो. आता वाजलेत घड्याळात करेक्ट 5. आम्हाला डॉट 5ला तिथं पोहोचायचं होतं. तर इव्हेंट आहे स्वारगेटला ना, पण ठीक आहे.
स्वारगेटच्या पुढे.
नंतर त्यांनी सांगितलं की 5:30 पर्यंत आलात तरी चालतंय म्हणून. मग ठीक आहे, आमचं तर काय रेंगाळतं ते रेंगाळतच खात असते.
तुझं, आमचं नव्हे, तुझं.
एसी ऑन करा ना, हवा का लागा नाही का?
अरे हे बावळट बंद करतोय ना.
शंभू बंद करतोय, गरम होतंय.
हा
शंभूचा आज जरा बिनसलाय झालाय काय, तो झोपलेला तर त्याला झोपेतनं उठून चालवलंय. त्याची झोप पण नाही जखम झाली कंप्लीट, त्याच्यामुळे त्याला इरिटेट होतोय.
कसला वास येतोय?
अरे मग ते थोडा वेळ येतो बाळा, आपली बंद गाडी होती ना म्हणून येतोय.
वास कुठे येतोय? स्टार्टिंगला
<laughs> चला.
परवानीला जरी नातून आली कशी परी सासान तर डुल झुल झुल झुलते पाखरावानी मन
स्वप्नातून आली जशी अप्सरा खरी, तुझ्या कानात डुल जस झुल झुल झुलतय, पाखरावानी मन भूर भूर उडतय,
शायनिंग.
पाखरावानी मन उडीत.
पाखरावानी मन भूर भूर उडतय.
स्टडीचं येतं का असं पाठ करून?
फुल ट्रॅफिक आहे. निघालोय 5 वाजता हडपसरवरून, अजून आहे गोळीबारलाच. आता वाजले 6 आणि बघा सन किती छान आहे, मस्त वाटतंय ना. सन असं समोर दिसतोय ते भारी वाटतंय.
हा, तुझा हात समोर साईडला घे, मला दिसा नाही.
<laughs> काय दाखव तुला पण.
आले तर हात घेऊन मध्येच.
तर बघा शंभूनी, आम्ही आता नोटीस केलं की गाडीत माझं वालं जे सॉन्ग रिलीज झालेलं ते वालं आम्ही गाडीत ऑन केलं, तर शंभूचं टोटल एकूण एक शब्द त्याचा पाठ आहे सॉन्गचा. मग ह्याच जर गोष्टी स्टडीचं पाठ करायला लावलं किंवा एखादं पोएम सांगितलं तर अडकत अडकत म्हणाल, पण हे मात्र अगदी डिटेल्स
स्टडीचं काय नाही यायचं, पण हे ते जीवा येईल त्याच्या जीवा येतो.
टू टेबल बोलू का?
मध्ये. हा हा चल.
2 1 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 8, 2 6 2 7 2 14, 2 8 16, 2 9 18, 2 10 20.
हा, तेवढं झालं. आणि बाकीचा
बस की मग अजून कशाला पाहिजे?
बाकीचं नाही.
बस टूचा आला. अरे तो आहेच किती 5 वर्षामध्ये टूचा आला तर बस झालं.
टूचा आला बस का? 5 पर्यंत येतात हाय की नाही बाबुडी?
तुला येत होता का ह्याच्या एवढे असताना?
नाही नाही, ह्याला येतात की 5 पर्यंत. फक्त काय काय पुढचे पुढचे जरा जरा अडकतात. टूचा कसा परफेक्ट आहे असा विषय. तर अजून तरी आम्ही पोचलेलो नाही. बाकीच्या रील स्टार काही गेल्यात, काहींचे कॉल पण येऊन गेले की कुठेस कुठेस. अजून मी तर ऑन the vetch आहे. आता माहित नाही अजून किती वेळ लागेल इथून पोचायला. तर आता बघूयात.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन दरवेळेस प्रमाणे लेट.
हा, दरवेळेस मी नेहमीप्रमाणे लेट ठरलेल्या आहेत माझ्या काही गोष्टी. लेट म्हणजे शंभूला स्कूलला सोडायला लेट जायचं, स्कूलवरून घ्यायला लेट जायचं, कुठला इव्हेंट असेल तर तिथं लेट जायचं.
पण परत पहिल्या वेळेसच इव्हेंटला ह्याला घेऊन चाललं.
हा, पण शंभूला पहिल्या वेळेसच घेऊन चालले ते ह्याच्यासाठी की आम्हाला जायचंय तिकडून महाबळेश्वरला.
आम्हाला तिकडून जायचंय महाबळेश्वर.
तर फर्स्ट टाइम शंभूला घेऊन चाललोय आम्ही असं इव्हेंटला. आता माहित नाही,
हे पप्पा दोन वेळा जाते ते, दोन वेळा.
कोण?
पप्पा 2 वेळा जातात ना आणि शंभुडीला एकच वेळा.
तुम्ही त्या दिवशी पण गेलेले आणि आज पण.
हा, अरे प्रत्येक वेळेस असतो मी, फक्त मुंबईला नाही जात मी तिच्यासोबत.
हा हा, मुंबईला नाही येते. बाकी इथला इव्हेंट असेल तर पप्पा असतात सोबत. पण शंभुडी आज पहिल्यांदाच आहे because महाबळेश्वरला जायचं म्हणून. जर महाबळेश्वरला नसतं जायचं तर तू आता पण घरीच सोडला असतं तुला आई बाबांकडं.
तर ह्याला बी सोडला असता तिकडे
<laughs> बरं चला आता बघूयात किती वेळ लागतोय ते.
ते माईक का नाही वापरत?
अरे हो, घ्यायचंय, अजून घेतलंच नाही.
मी घेतलाय पण ते झालं राहिलंय घरी.
होय ना. तर फायनली पोहोचले मी. तर इथं मला आधी भेटली प्रतीक्षा. तर आता चाललोय आणि एवढी काही गर्दी नाहीये. मला म्हणजे वाटलेलं की इव्हन सगळं चालू झालं असेल, मलाच लेट झालाय की काय, पण असं काही नाही अजिबात. अजून आहे खूप सारे यायचे आहेत पण. तर आता बघूयात कसं काय होतंय ते आणि किती वाजेपर्यंत चालणार आहे इथं, किती टाइम जातोय माहित नाही. आणि शंभू आणि हे येत आहेत मागणं आमच्या मागे मागे.
वगैरे काय करावं.
हा तर बघा आलोय, अजून तरी इथं काहीच चालू नाहीये.
मिनिटात आपण पाहणार आहोत हा प्रदर्शनीय सामना.
क्रिकेटची अजून काही चालूच नाही झाली मॅच.
पोलीस बालन स्वतः या मॅच मध्ये खेळणार आहेत.
आता थांबलोय, शंभू इकडे थांबलाय, हे इकडे थांबलेत.
10 ओव्हरचा हा सामना आहे, त्यामुळे त्यात असणारे ते 3 पॉवर प्लेच्या ओव्हर, पहिल्या 3 ओव्हर असणारे, त्या पॉवर प्लेच्या ओव्हर असणाऱ्या त्या 10
माहित नाही आता किती वेळ लागेल काय. मला तर आताच बोर व्हायला लागले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्रिकेट आणि मला दूर दूरपर्यंत कुठेच काही संबंध नाही आहे की नाही. ह्यांना तरी क्रिकेट आवडतं, हे एन्जॉय करतील, पण मला तर लय बोर
पण आता जायचंय
ओव्हरचा सामना आहे.
वाटतं क्रिकेट वगैरे.
आपली
घरी लवकर
हा
आजची फायनल जी होणार आहे
महाबळेश्वरला.
हो, पण महाबळेश्वरला जायचंय, सो पटपट आवरायचं इथला कार्यक्रम.
ती देखील होणार आहे 10 ओव्हरची. तोच फॉर्मॅट आपण इथे वापरणार आहोत.
बघू आता आता काय होतंय ते.
3 असणार आहेत ते.
ते दाखवती एक आणि बदलती टीम दुसरी.
एक वेगळा माहोल आणि वातावरण या फलंदाजीच्या भागीदारीतून आपल्याला पाहायला मिळतंय, अनुभवायला मिळत आहे. पुणे शहर पोलीस या ठिकाणी धावसंख्या ओलीच ठेवत पुढे जाण्याचा प्रयत्न करते, धावसंख्या रोखण्याचा प्रयत्न करीत आहे, पण तेच क्षेत्र भेदून एक सिंगल इथे प्राप्त होणार आहे.
फायनली फोटो काढला.
फक्त फोटो आता.
हा तर बघा त्यांच्यासोबत फोटो काढायला खूप सारी गर्दी झाली आहे तिकडे.
आउटस्टँडिंग शॉट, जोरदार मारलेला हा फटका.
साई पॉवर हिटर्स तुमच्याकरता शेवटचा कॉल आहे. कर्णधार साई पॉवर हिटर्स,
जाऊ ना, फक्त फायनल स्टार्ट केलं की
कर्णधार जिथे पण असतील त्यांनी त्वरित यायचंय. तिसरे पुढच्या तासामध्ये आपल्याला मिळणार आहे तो यंदाचा नादा घुमत असतो आवाज हा.
सांगायला विनंती.
विनंती आहे त्यांनी त्वरित मैदानात उतरायचंय.
खूप होतोय ब्लॉग मध्ये, ठीक आहे ना. कोणाचं काय कोणाचं काय, आमचं चाललंय जेवायचा प्लॅन. ह्यांना तर खूप घाई चालली, चल चल चलावर, पण अजून थोडा वेळ मॅच संपायला, म्हणून म्हटलं तोपर्यंत जेवण वगैरे करून घ्यावं. तसं तर खूप सारं खाल्लंय, म्हणजे इव्हन भेळ खाल्लंय, पाणीपुरी खाल्ली, असं बरंचसं काही येतं खाण्यासाठी. बाकीचं सगळं खाऊन झालंय, फायनल आलंय जेवणाकडं.
भेळ पाणीपुरी कधी खाल्ली तू?
खाल्ली मी मगाशी, आम्ही नाही का आलेलो, तुम्ही तिथंच बसलेले तेव्हा.
आता परत
हा.
लॉफ्ट केला चेंडूला.
फायनली निघाले. तर इथनं निघायला वाजलेत रात्रीचे 10:15. अजून आम्ही आहे स्वारगेटला.
अरे वा,
आणि शंभूने खरं तर शंभूकडे खूप सारे पेशन्स ह्याच्यासाठी आहेत की मी त्याला तिथं मोबाईल यूज करायला दिलेला, नाहीतर शंभू तर गेल्या गेल्या चालू झालेला की मम्मा चल कधी जायचंय, मम्मा चल कधी जायचंय. पण शंभू तर म्हणजे नाही का मोबाईल दिल्यामुळं तो पण गप्प बसला. आणि खरं तर तिथं जेवणाची वगैरे भरपूर सोय होती, पाणीपुरी सगळं सगळं, भेळपुरी सगळं होतं, गुलाबजाम वगैरे होती पाणीपुरी.
पाणीपुरी कधी होती?
तू तेव्हा मोबाईल बघत होतास तेव्हाच मम्माने पाणीपुरी खाल्ली बाहेर जाऊन. असं झालं. तर आलो बघा फायनली फिक्स. तर बघा आता फायनली पोचतोय घरी. तर घरी पोचायला वाजले जवळपास 12:30, 12:35 झाले.
12:30.
तर आलो त्या मनाने, म्हणजे 2 तासात पुण्यातून, कात्रजमधून 2 तासात तर आम्ही आलो. पण स्वारगेटवरून, हां स्वारगेटवरून 2 तासात आलो.
स्वारगेट, स्वारगेट का स्वारगेट,
म्हणजे काय झालं की रात्रीची एवढी गर्दी नव्हती. तर आता बघूयात कोण कोण जागा येते, दाखवते तुम्हाला बॅकनी.
त्यामुळं आलो पण आणि आधीच CNG टाकून ठेवला होता.
<laughs> हो, आणि CNG आधीच टाकलेलं, त्याच्यामुळे तेवढा वेळ नाही गेला.
पूर्वतयारी असते आपली.
फायनली पोचलो.
अरे चुंगेंनी मध्ये गाड्या लावल्या.
अयो इकडे लावा ना मग माग. झोपली वाटतं गँग का जागेत?
ते झोपत असतात. वाजता लय खतरनाक येतोय बाबा.
अजून वाज खतरनाक होते.
झाली का झोप? झाली बाब्या झोप? ऐ चिंटू घंटू, ह्याला अजून जेवण चालू इथं.
नाही झाले बिचारे.
किचन मध्ये जाते का चप्पल घेऊन?
इथं काय
डायरेक्ट किचनमध्ये ना.
अजून भांडीत चाललेत एवढ्या उशीरपर्यंत.
ये ये.
होय, सगळं झाल्यावर, सगळं झाल्यावर.
तेच त्या ती मंडी एवढ्या उशिरा का रे भरडायला? मग ते खाल्ल्याला जिरवायचंय का? फाटली खाल्ल्याला जिरवायला का? रात्रीची भरडी वाजल्यात 12:45. 12:45 वाजता गहू भरडायचं चालू आहे. अजून थोडासा गहू राहिलाय, त्यामुळे भरडायचा विषय चालू आहे. थोडाच राहिला इथं, तेवढाच झाला की जेवायचं, झोपायचं. तिकडे
काय काय
हेल्प पाहिजे का? हेल्प
गहू गहू भरडायला ह्याला सोबत न्या आणि हे पण न्या, हे पण न्या कार्टून चिंटू पिंटू.
हा पाहिजे तर. बरं, जेवून आले ना, झोप आता.
उठलं होय? कधी उठलं? बरे होत का पप्पा?
हां, पी घ्यायचा कार्यक्रम काय?
पप्पा तुला दिसतोय का?
इकडे.
अरे इकडे
हा, तिकडे.
आलो ते चला जायचं होतं.
रिया आवर चल.
माघारी येतो आम्हाला अजून.
बघ बघ किती वाजलेत, किती वाजलेत बघ.
निम्म्या रात्रीला गहू वरडायचं काम चालू आहे, कार्यक्रम चालू आहे. आता वाजले दी एक, एक वाजले, ते 1 वाजता रात्रीच्या.
एक एक वाजले.
आलो माघारी तो, चला तुम्ही
सुक्क पातळ कांदा भाकरी शंभू मम्मी ही चिंटी चोंग्या एवढेच जण राहिल्यात.
शंभू देऊ का तुला? सेपरेट देऊ का? अय पोरा, आणि जेवतोय किती वाजता हे सांगा.
बाकी सगळे जेवून बसले.
जेवलं जेवलं.
हा
आणि जेवतोय किती वाजता?
आता 1:45.
1:45.
हा, तर 1:45 वाजता जेवते. आता ते जिरायचं कधी?
जेवले कधी? 1:45 सगळे.
1:45, 2 वाजतापर्यंत जेवण होईल.
पावणे
किती आहे त्यातलं आहे का?
1:45.
अरे मम्मी, चल की.
झाली का?
फायनल फायनल झालं, फायनल.
अरे तू झोप ना, तुझं हे का जागा राहिलाय?
हा, माझ्यासाठी जागा राहिला. उगाचच मम्मा चल की, मम्मा चल की, बिनकामाचं. ते तसंच आहे, ते तिथं पण तसंच करतं, कुठेही गेलं तरी त्याचं तेच आहे. मम्मा लागती फक्त झोपताना. थांबा एकच मिनिट राहील.
आपण आलोय खालती.
तर चला तर मग आता आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. तो जवळपास आता 2:30-3 वाजत आलेत रात्रीचे.
उद्या पण येणार आहे ब्लॉग.
आणि हा, शंभू सांगते उद्या पण येणार ब्लॉग.
अडीच वाजले, अडीच, 2:22.
हा, उद्या पण येणारच आहे, विषय का?
आता म्हणणार की उद्या म्हणणार की चल आम्ही चाललोय आता मांजरीला.
<laughs> चला आम्ही चाललोय आता मांजरीला.
उद्या नाही लगेच जाणार आपण, त्याच्या उद्या जाणार, कळलं का?
परवा.
हा, तर आता इथून पुढे येणार ते सगळे गावाकडचे छान छान असे ब्लॉग, तर ते बघायला अजिबात विसरू नका.
अहो.
आजचा कसं वाटलं? आणि मकरंद अनासपुरेंना आम्ही भेटलो पण खूप सारा क्राऊड होता तिथं, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत ब्लॉग तर नाही घेता आला, फक्त फोटोज वगैरे क्लिक केलं. हवं तर मी साईडला देईन. तर चला तर मग इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.